नमस्कार मंडळी, तालुक्याच्या सामाजिक, राजकीय आणि भौगोलिक घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत पिंपरी विधानसभा मतदारसंघाचा नकाशा व पोलिंग स्टेशन. हा आहे पिंपरी विधानसभा मतदारसंघाचा नकाशा. त्याचप्रकारे पोलिंग स्टेशन पुढीलप्रमाणे. 398 पोलिंग स्टेशन असणारा हा मतदारसंघ आहे. त्याचे पोलिंग स्टेशन पाहू. निगडी, संभाजीनगर, शाहूनगर, आकुर्डी, त्याचप्रकारे आकुर्डी, चिंचवड, पिंपरी चिंचवड, खराळवाडी, pimpari कॅम्प, पिंपरी संत तुकाराम नगर, भोसरी संत तुकाराम नगर, pimpari कॅम्प, pimpari वाघेरे, कासारवाडी, फुगेवाडी, बोपखेल, दापोडी. आपल्या चॅनेलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.
असे 398 पोलिंग स्टेशन आहेत.
धन्यवाद.